हे कुस्ती आहे, याला मन मनगट आणि मेंदू सतर्क असला पाहिजे तरच कुस्ती जमते. मंडळी लक्षात राहू द्या.
पहिले करत होतो आपण. असेच बोलला का तुम्ही बाहेर कुस्त्या लावल्या संपला असेच, काही बोलायची गरज नाही. चिठ्ठ्याच टाकल्या चालल्या कराड सर, हा चिठ्ठ्याच टाकल्या चालल्या. ते तुमच्याकडे आहे ना, सोडून द्या, त्यांचं कुणाचं बघायचं नसते, आपलं काम आपण करायचं.
कॅमेरा जवळ जाते रे.
त्या चिठ्ठ्या टाकून सिरियल प्रमाणे नावं लिहिले जातील आणि पुन्हा लॉट्स टाकले जातील. आणि अशी त्याबरोबर महिपती कराड कराड सर इथं क्षीरसागर सराबरोबर राहतील, दोघ जण मिळून निर्णय घेतील. दोन्ही एन I S coach आहेत, दोन्हीही शिकवणारे आहेत आणि चांगले प्लेयर होते. आता सध्या कोच आहेत, कोल्हापूरला दहा वर्ष शिकवलेले आहेत. आणि यांच्याबरोबर लातूरचे सर्कल इन्स्पेक्टर गीते साहेब हे पाहतील. पैलवानाने इकडे या, सह्या द्या, तिकडं जावा, तिकडं तिकडे जावा, शिवाजी काळेकडे जावा, तिकडे जावा रे, तिकडे जाऊन सह्या घ्या, पैसे घ्या ना, तिकडले तिकडं जावा, तिकडं इकडे या. हे नाव घ्या तुम्ही बघा, दोघं दोघं बघा, दोघांच्या मनाच्या विचारानं करा. हुशार आहे संजय इकडे इकडे
विजांचा गडगडाट आणि कुस्त्यांचा थरथराट.
पेन घ्या, इकडे सह्या करायला उभा राहा. कोण आलं ते ना, हे काय हे पोरग आले, त्याला
ए मारामारी करायची नाही पैलवान, नियमाने कुस्ती करा. वस्ताद महानवार वस्ताद कुस्तीकडे लक्ष ठेवा.
काय विचारा,
मैदानात थोडं कुस्ती आत घ्या,
कुस्त्यावर लक्ष द्या. पंचाने आपल्या मोठ्या कुस्त्या वर्षभर कष्ट केलेले लेकर असते, पार्श्वती होईल न होईल असा विचारानं आपल्या दुर्लक्षपणामुळं लेकराचं नुकसान व्हायला नको.
मैदानात घ्या कुस्ती, सेंटरला घ्या. कुस्ती नियमाने करायची, मारामारी करायची नाही पैलवान. पंचांना पण काही सांगण्याचा प्रयत्न करू नका. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतु भू मा तो संगस्तो कर्मणी असं म्हणलेलं आहे. कृष्णरूपी पंच मैदानामध्ये उभे आहे आणि त्यामुळे पंचांना काही उपदेश करण्याचं काम करू नका.
कड्याची कुस्ती आहे, कड्याची कुस्ती समोर नाही, तिकडे खेळ खेळ केले राहू द्या, जिकडे असेल तिकडे पंच आहे. तिकडले पहिलवान तिकडले लोक बघायला राहते, तिकडले बघत असते.
हो, चारही बाजूला चार कुस्त्या असल्या पाहिजे.
कड्याची कुस्ती ए बघा, होय होय होय, पण थांबा थांबा, तिकडे लावा. आणि इकडे ए पोरा, ए ए पैलवान कड्यावरले पैलवान बिडवे हो मानवर इकडे आणा.
महेश तुळजापूर आणि आदर्श तांबोळकर
पहिलवान या इथे या.
हो भुसणे भोसले असे रुद्राक्ष तांबोळकर आहे. महाराष्ट्र चॅम्पियन शिवराज पाटलांचा बच्चा आणि भाचा आहे. शालेय कुस्ती स्पर्धेमधला महाराष्ट्राला सुवर्णाची कमाई करून देणारा हा रुद्राक्ष तांबोळकर मैदानामध्ये कुस्ती करायला आलेला आहे. मैदानाकडे लक्ष राहू द्या म्हटलं. बाल हनुमान व्यायामशाळा भोसणीला सराव करतोय, मामाच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे धडाई करतोय असा रुद्राक्ष तांबोळकर लाल लांग परिधान केलेला आहे, कमी उंचीचा. पैलवानाचा जिल्हा म्हणजे लातूर जिल्हा आहे, गुरूंचा जिल्हा म्हणजे लातूर जिल्हा. आदर्श गुरु रुस्तुमिंद हरिश्चंद्र बिरादर मामाचा हा जिल्हा आहे मंडळी. अर्जुन वीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा जिल्हा हा. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवारांचा जिल्हा. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी ज्ञानेश्वर गोचडे यांचा जिल्हा. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी शरद पवार यांचा जिल्हा. अशी पैलवानकीची खऱ्या अर्थानं मजबूत फळी निर्माण झालेली आहे. कड्यावरचे पैलवान मैदानात या. श्री कृष्णा जाधव विरुद्ध
हो
प्रदीप गोरे आणि इम्रान शेख चला मैदानात या. एकवीस तोळे चांदीचं कडा असणार आहे. कैलासवासी ज्ञानोबा पंढरीनाथ गोपे यांच्या स्मरणामध्ये ओम गोपे आणि जयप्रकाश गोपे यांच्या वतीने ठेवण्यात आलेले एकवीस तोळे चांदीच्या कड्यासाठी आता एक तुफानी लढत मैदानात यायला लागलेली आहे. थोडं शांत राहता आणि फक्त मैदानाकडे लक्ष देत चला मंडळी. पापणी सुद्धा मिटवू नका, आनंदाला मुका. जे भाग्यवान असणार आहे ते कुस्ती पाहते.
किरण आदमाने बोरगाव मैदानामध्ये आलेला. धनंजय कनगाव जामखेड आपण मैदानामध्ये या. जामखेडची वस्ताद नोंद घ्यायची.
आणि महानगरपालिकेच्या वतीनं एकावन्न तोळ्या चांदीच्या कड्यासाठीचे लॉट्स पडायला लागलेले आहेत. पैलवानांनी याची नोंद घ्या आता, म्हणजे याचा अर्थ टाइम संपलेला आहे, काही करू शकणार नाही.
जामखेडचे वस्ताद नोंद घ्या, आपल्या पैलवानाला आतमध्ये पाठवून द्या. महेश गायकवाड मैदानामध्ये आला. प्रतिस्पर्धी पैलवान येतोय का आतमध्ये?
मर्दाला मर्द भिडायला लागलेला, पोलादी मनगट पोलादी मनगटाला भिडायला लागलेला आहे, लक्षात राहू द्या. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, काय वैभवशाली महाराष्ट्र, सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अलीकडच्या काळामध्ये ग्रहण लागलेलं आहे. आम्ही हमखासपणे बातम्या वाचायला लागलो, इकडं ड्रग्स सापडलाय, तिकडं ड्रग्स सापडला, इकडं अंमली पदार्थाची तस्करी चालू झाली, तिकडं अंमली पदार्थाची तस्करी झालो चालू झालेली आहे. पण हे खऱ्या अर्थानं कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून म्हणतो, या ठिकाणी उपस्थित असलेल्या पालकांना मला विनंती करायची आहे, आपल्या मुलांना खऱ्या अर्थानं आता सांभाळायची वेळ आलेली आहे, सावरायची वेळ आलेली आहे. आपल्या मुलाचे पाय सुद्धा व्यायामशाळेकडे घेऊन या ठिकाणी वळावं लागणार आहे, कारण ड्रग्सचा विळखा, अंमली पदार्थ.